हल्ली मुलांना खाजगी शाळेत घालण्याकडे पालकांचा कल असतो. मात्र आपण आज एका अशा पालकांना भेटणार आहोत जे राहतात अमेरिकेत, पण त्यांनी आपल्या मुलाला जिल्हा परिषदेच्या शाळेत घातले. आपल्या मुलाला मराठी भाषा आणि मराठी संस्कृती कळावी म्हणून त्यांनी हे पाऊल उचललंय. महत्त्वाचं म्हणजे त्या मुलालाही आता मराठीची गोडी लागली. पाहुयात साता समुद्रा पार करून खरं तर जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विहानची गोष्ट.
अमेरिकेतून आला, झेडपी शाळेत गेला. मराठी शिकण्यासाठी पालकांचं पाऊल, अमेरिकेतल्या आई-बाबांचं आदर्श पाऊल. हा आहे विहान विजयकुमार शेळके, इयत्ता दुसरी. शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा, आटपाडी, सांगली. ही तर झाली विहानची आटपाडीच्या जिल्हा परिषद शाळेतली ओळख. पण त्याचा पत्ता ऐकला तर तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. तर मंडळी, ऐका त्याचा पत्ता. पत्ता कॅरोलिया शार्लेट, न्यूयॉर्क, देश अमेरिका. विहानचे वडील विजयकुमार शेळके आणि आई भारती शेळके हे दोघेही अमेरिकेत IT engineer म्हणून काम करतात. विहानचं शिक्षण न्यूयॉर्कच्या हॉक रिज शाळेत सुरूही झालं, पण विहानची मराठी भाषेशी आणि मराठी संस्कृतीशी नाळ घट्ट बांधली जावी म्हणून त्याच्या आई वडिलांनी एक मोठा निर्णय घेतला आणि तो म्हणजे विहानला सांगलीच्या आटपाडी जिल्हा परिषद शाळेत घालण्याचा. आता विहान रोजच्या रोज न चुकता या शाळेत येतो आणि मराठीचे धडे गिरवतो.
विहान विजयकुमार शेळके अमेरिका स्थित न्यूयॉर्कमधील हॉकली ज्या शाळेतून आलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेतलेला आहे, त्यांना मातृभाषेतून पुढे शिक्षण मिळावं अशी अपेक्षा असल्यामुळे त्यांनी म्हणजे या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्या विद्यार्थ्याच्या मामाच्या दोन्ही मुली आमच्या शाळेत शिकत आहेत. त्यांची प्रगती पाहून त्या मुलाच्या पालकांनी आपल्या मुलाला आमच्या शाळेत पाठवण्याचे ठरवले.
विहानच्या आई वडिलांनी जिल्हा परिषद शाळेवर दाखवलेला विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करू असं जिल्हा परिषद प्रशासनानं म्हटलंय.
मुलाला मातृभाषेची मुलाची नाळ कायम राहावी आणि मुलाला मातृभाषेचं ज्ञान असावं, तसेच स्थानिक ज्ञान असावं, या हेतुपायी त्याच्या पालकांनी आटपाडीच्या शाळेमध्ये प्रवेश घेतला. त्याहीपेक्षा जास्त की जिल्हा परिषदेच्या शाळेवरती त्यांनी विश्वास दाखवला.
खरं तर महाराष्ट्रच काय पण देशभरातल्या पालकांचा खाजगी शाळांकडे अधिक ओढा असतो. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या घटतीये. अशा सगळ्या वातावरणात विहानची मराठी भाषेबद्दलची गोडी आणि त्याच्या पालकांची मराठीबद्दलची आपुलकी नक्कीच कौतुकास्पद आहे. माझे मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, असं ज्ञानोबा माऊलींनी म्हणून ठेवलंय ते उगाच नाही. संजय देसाई, लोकशाही मराठी, सांगली.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.